माझ्या बारामतीचा सुरज चव्हाण यानं इंस्टाग्रामवर कॉमेडी रील्स करून लाखो चाहत्यांच्या गळ्यातला तो ताईत बनलेला आहे. या कष्टानं बिग बी म्हणजे या पठ्ठ्यानी बिग बी बॉसमध्ये देखील मराठीच्या पाचव्या सीझनची ट्रॉफी जिंकली. त्याच्यामध्ये माया, ममता, प्रेम, वात्सल्य, करुणेची मूर्ती, प्रसंगी महाकाली, त्याच्यामध्ये महादुर्गेच्या रूपात देखील स्त्री शक्तीचं दर्शन हे आपण इतिहासामध्ये पाहिलेलं आहे. राष्ट्र निर्मितीत देखील स्त्रियांचं योगदान हे खूप मोठं मोलाचं आहे आणि त्याच्यामुळं ह्या सर्वच राजमाता जिजाऊ मासाहेब, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महाराणी ताराबाई, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाबाई यांच्यासारख्या स्त्री शक्तीचा त्याग आणि पराक्रमातनं तुमचा माझा महाराष्ट्र घडलाय. या कर्तृत्वान स्त्री शक्तीला मी या निमित्तानं वंदन करतो. इथं उपस्थित असणाऱ्या सर्व माझ्या मायमाऊलींना, स्त्री शक्तीला मी अभिवादन करतो. आपणा सर्वांना नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा देतो. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची विचारधारा मी पुढे नेतोय. ही आमची भूमिका आहे. मधल्या काळामध्ये काही राजकीय घटना घडल्या, आम्हाला सगळ्या वडीलधाऱ्यांच्या बद्दल आदर आहे, त्याबद्दल आमचं दुमत असण्याचं काहीच कारण नाही. पण शेवटी निवडून गेल्यानंतर सरकार मध्ये काम करता येतं. आम्ही एक वर्ष सरकारमध्ये नव्हतो, आमच्या सगळ्या कामांना स्थगिती मिळाली. नंतर आम्ही ती स्थगिती उठवली आणि पुन्हा कामाला वेग त्या बाबतीमध्ये दिला. आज इथं एवढ्या प्रचंड संख्येने माझ्या मायमाऊली बसल्या, मला त्यांना आवर्जून सांगायचंय की आज आपल्याच वाईच्या परिसरातली सुकन्या नेपाळ येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय आशिया रग्बी सेवन साईड ट्रॉफी रौप्य पदकासह भारतीय संघातून चमकदार कामगिरी केलेल्या माझ्या सातारची सुकन्या साक्षी नितीन जांभळे हिचं या ठिकाणी मी मनापासून कौतुक करतो, तिचं अभिनंदन करतो, तिला पुढच्या वाटचालीच्या शुभेच्छा देखील देतो. तसंच माझ्या बारामतीचा सुरज चव्हाण यानं इंस्टाग्रामवर कॉमेडी रील्स करून लाखो चाहत्यांच्या गळ्यातला तो ताईत बनलेला आहे. या कष्टानं बिग बी म्हणजे या पठ्ठ्यानी बिग बी बॉसमध्ये देखील मराठीच्या पाचव्या सीझनची ट्रॉफी जिंकली, त्याबद्दल त्याचा सूरजचं पण मी कौतुक करतो आणि अभिनंदन करतो.
एक गरीब कुटुंबातला मुलगा, परंतु डोकं चालवल्यानंतर कुठल्या कुठं जाऊ शकतो हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. मी अलीकडे महाराष्ट्रामध्ये सगळीकडे जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं फिरतोय. आज माझ्या मायमाऊलींनी गुलाबी फेटे धारण केलेले आहेत, मी देखील धारण केलेला आहे. अतिशय रुबाबदार माझ्या मायमाऊली दिसत आहेत, माझ्या बहिणी दिसत आहेत, त्यांच्या चेहऱ्यावर मला हसू दिसतंय. मी सकाळी लोणावळ्यात लोणंदला होतो, त्याच्यानंतर मी खंडाळ्याला होतो, त्याच्यानंतर येताना मी वेगवेगळ्या भागात थांबलो आणि आपल्या वाईमध्ये आलो. मी विचारायचो, मायमाऊली पैसे आले का तुम्हाला? रक्षाबंधनाची ओवाळणी आम्ही टाकली ती मिळाली का? इतक्या समाधानाने, इतक्या आनंदाने, इतक्या मनापासून प्रतिसाद देत माझ्या मायमाऊली सांगतात, दादा आले, पैसे आले, ऑक्टोबरचे पण आले, नोव्हेंबरचे पण आले. आम्हाला आनंद वाटतो. ज्यावेळेस अर्थसंकल्पामध्ये ह्यावेळेस दहा योजना आणल्या त्यावेळेस हेच माझ्या मनामध्ये होतं की माझ्या खुरपणीला जाण्या जाणाऱ्या मायमाऊलीकड, बहिणीकड कुणाचं लक्ष आहे? जी सकाळी पहिली घरात उठते आणि सगळे कामाला लागते आणि सगळं घरातले मेंबर झोपल्यावर रात्री घराची कवाडं लावते आणि नंतर ती झोपते. म्हणजे उठायचं पण तिनंच सकाळी पहिलं, झोपायचं पण तिनंच सकाळी, रात्री शेवट. दिवसभर काम करायचं, दोन्ही वेळेच्या जेवण तयार करायचं, राब राब राबायचं. एवढं करत असताना, घरामधला संसार करत असताना काही तिला घ्यावंसं वाटलं की चल वाईच्या बाजारामध्ये जाऊ, आज आपल्याकरता काही घेऊ. ती घेत नसायची, नवऱ्याकडे पहिलं लक्ष द्यायची, मग त्या मुलांकडे लक्ष देते. आणि मग तिला काही मन आहे का नाही, तिला काही स्वतःच काही हक्क आहे का नाही, कारण तिनं नुसतंच दुसऱ्याकरता राबायचं. मग ही माय माऊली खुरपणीला जाते, ती माय माऊली कुठं ना कुठं धुणं करते, स्वयंपाक करते, ती कुठंतरी जाऊन कचरा गोळा करते, साफसफाई करते, हाऊसकीपिंग करते, कुठं झोपडपट्टीमध्ये अतिशय वाईट वातावरणात जीवन जगण्याचा प्रयत्न करते. अरे एवढा मोठा स्त्रीवर्ग आहे, आम्ही त्यांना मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त करून दिली.